आमचे लक्ष लोकसभा नाही तर विधानसभा आहे, शरद पवार यांचं विधान. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती या लो दोघांमध्ये प्रमुख लढत आहे. सध्या शरद पवार हे अहमदनगर दौऱ्यावर आहेत. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. शरद पवार म्हणाले की, लोकसभेसाठी राष्ट्रवादी फक्त दहा जागांवर उमेदवार देत आहे. दोन हजार एकोणीसमध्ये आमचे चार खासदार होते. मात्र आता आमचे लक्ष लोकसभा नाही तर विधानसभा आहे. लोकसभेसाठी कमी जागा घेऊन विधानसभेला अधिक जागा घेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमार्फत जास्तीत जास्त उमेदवार उभे करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे लोकसभेत आम्ही कमी जागा घेतल्या आहेत, असं शरद पवार म्हणाले. त्याचबरोबर पन्नास टक्केपेक्षा जास्त जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील, असा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केला आहे.
महाविकास आघाडीनं सगळ्या जागा लढवायचा निर्णय घेतला आणि सुदैवानं एखाद दुसऱ्या जागेचा इश्यू जर सोडला तर सबंध राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या निर्णयाच्यामध्ये एक वाक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं लोकसभेच्या जागा या कमी घेतल्या आणि हा निर्णय आम्ही जाणीवपूर्वक केला, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अधिक लक्ष उद्या होणाऱ्या विधानसभेवर आहे. विधानसभेमध्ये अधिक जागा लढवायचा प्रयत्न करणं.